ठाणे महानगरपालिकेने नवीन प्रारुप विकास आराखडा तयार केला आहे. हा विकास आराखडा विशिष्ट हेतू समोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण प्रभारी डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कळवेकर एकवटले. या विकास आराखड्याला विरोध करण्यासाठी कळवा नाका येथे नागरिकांनी एकत्र येऊन जोरदार शक्तीप्रदर्शन केले. ठाणे महानगरपालिकेने नवीन विकास आराखडा तयार केला आहे. या आराखड्यानुसार संपूर्ण कळवा खारेगाव उद्ध्वस्त होणार आहे. आराखडे मंजूर केलेल्या सोसायट्यांमधून अवाढव्य रस्ते तयार करून 350 ते 400 इमारतींवरती वरवंटा फिरणार आहे. त्यामुळे 45,000 रहिवासी बेघर होणार आहेत. त्याविरोधात जनआंदोलन उभारण्यात येणार असून त्या अनुषंगाने कळवेकरांनी कळवा नाका येथे एकत्र येत नव्या विकास आराखड्याविरोधात रणशिंग फुंकला आहे. यावेळी प्रारुप विकास आराखड्यामध्ये कळवा आणि खारेगाव भागातील तब्बल 400च्या आसपास इमारती बाधित होणार आहेत. गावठाण भागही उद्ध्वस्त होणार आहे. कळवा खाडी पुलापुढील भागामध्ये असलेल्या 3 इमारती या पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन येथील रहिवासी बेघर होणार आहेत. साधारणपणे 45,000च्या आसपास कुटुंब थेट रस्त्यावरती येणार आहेत. मंदिरं, मैदानं बाधित होत असल्याचंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. कळवा खारेगाव येथील रहिवाशांना मारून असा विकास होणार असेल तर आमचा या विकासाला विरोध आहे. त्यामुळे अशा विकास प्रस्तावाच्या विरोधात आज सर्वपक्षीय एकत्र येऊन हे आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, डब्यात टाका, डब्यात टाका, रद्द करा, रद्द करा, डब्यात टाका, डब्यात टाका, ठाणे महानगरपालिकेचा.
कुठेतरी या लोकांची घरं जाणार आहेत.
350 बिल्डिंग पडणार आहेत या रस्त्यावर. 350 बिल्डिंग मस्ती आहे काय? मराठी माणूस राब राब राबतो, घामाचा पैसा जमा करतो आणि घर बनवतो, आणि हे म्हणतात आम्ही एवढा मोठा रस्ता बनवू. आणि त्या रस्त्यावरती राहायला माणसं तर पाहिजेत ना. हे थोडेफार एरिया राहिलेत मराठी माणसाचे, आता ते पण उद्ध्वस्त करणार काय?
साहेब, कॅमेरा लुक.
मला माहिती नाही त्यांचं षडयंत्र काय आहे काय नाही, पण बिनडोक अक्कल शून्य माणसांनी हा प्लॅन बनवलेला आहे. ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज मान्यता प्राप्त आहे, प्लॅन पास आहेत, अशा कोऑपरेटिव्ह सोसायटीजवरनं रस्ते काढले. या रस्त्याच्या सगळ्या रिडेव्हलपमेंट बंद होणार. म्हणजे काय त्यांच्या बिल्डिंग पडायची वाट बघायची का त्यांनी?
देखील घेतलं नव्हतं विचारात, त्यामुळे
कोणालाच विचारात घेत नाहीत, कोणालाच विचारात घेतले. आता सजेशन ऑब्जेक्शन मागवलेलं आहे, आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन टाकलेले आहेत. पण एवढ्या 400 बिल्डिंग तुम्ही पाडणार एका शहरातल्या, काय मस्करी आहे काय?
ठाणे
हो, ठाणं बदलतंय ना, हो 500 बिल्डिंग पडतील, ठाणंच बदलणार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आश्वासन दिलेलं की मी याच्यात वैयक्तिक लक्ष घालून पुढच्या अधिवेशनापर्यंत आपल्याला मला वाटतं की एवढं शासनाची डेअरिंग होणार नाही. 500 बिल्डिंग पाडण्याची हिंमत कुठल्याही शासनात नाही. असं आहे की कोणीही आपल्या घरावरचं, आपल्या डोक्यावरचं छप्पर जाऊ देत नाही.
या छप्पर वाचवण्यासाठी लोक कायदा हातात घेतील, पण एकही बिल्डिंग तोडू देणार नाही.